मी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. काय मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांसमोर जाणार?
मी मी कांतीलाल जाधव, त्र्यंबकेश्वर तालुक्यामधनं, ग्रामीण भागातला, आंबेडकर राईट पार्टीकडून उमेदवारी करतो आहे. एक आदिवासी भागामधून फॉर्म टाकतो आहे पहिल्यांदा. आणि आज दोन मे राघोजी भांगरे यांचा स्मृती दिन, त्यांना अभिवादन करून आज अर्ज दाखल करण्यात आले.
तुमचे काय मुद्दे घेऊन?
मुद्दे म्हणजे ग्रामीण भागाचा आजपर्यंत विकासच झाला नाही. आजपर्यंत सतरा खासदार झाले, तो पंच्याहत्तर वर्षात ग्रामीण भागात कधी आलेच नाही ते.
काय बा प्रमुख मुद्दे?
प्रमुख मुद्दे आमचे आहे म्हणजे ते काढलेत आम्ही ते अजिंठ्यामध्ये आता लोकांना तर पाहायला भेट मिळणारच. नाशिकवरती आहेत आणि ग्रामीण भागातले बरेचसे मुद्दे आहेत, नाशिकमधले पण भरपूर मुद्दे आहेत. नाशिकला सम्राट सिटी कशी बनवायची हे पण मुद्दे घेतलेले आहेत. तसेच ग्रामीण भागात खेडेपाड्यामध्ये रस्त्याची दुरावस्था होते पावसाळ्यामध्ये, त्याच्यावरती शेतकऱ्यांचं हाल होतात.
I T park,
डबल आज आदिवासी भागातल्या बरेचशा जमिनी बिगर आदिवासींनी घेतलेल्या आहेत, तो एक मुद्दा आहे.
नाशिकला I T hub बनवण्याचे प्रयत्न केले जाते.
हो, आम्ही तर तसं नाही करू शकत, तो तो विचार नाही आमच्यात. कारण आजपर्यंत हे आमदार की आमदारवाल्यांनी कामं नाही केले आणि खासदारवाल्यांनी कामं नाही केले ग्रामीण भागात.
आज हर्सुल पेठ.